भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार jitendra awad यांच्या विरोधात Thane शहर भाजपाच्या वतीने ठाण्यातील 4 ठिकाणी आज सकाळी 9 वाजता तीव्र आंदोलन करण्यात आलं.
आज ठाण्यामध्ये सगळीकडेच हे आंदोलन आहे, कारण हा आम जनतेचा भावनेचा विषय आहे. ज्या पद्धतीने जितेंद्र आव्हाडांनी ही अत्यंत संतापजनक बाब त्यांनी केलेली आहे की ज्यांनी घटना लिहिली, ज्यांनी संविधान दिलं, ज्यांनी गरीबातल्या गरीब माणसाला ताकद दिली, अशा महामानवांचा त्या ठिकाणी त्यांनी घोर अपमान केलेला आहे. देशवासियांचा एका दृष्टीने हा अपमान आहे, घटनेचा अपमान आहे आणि त्यामुळे त्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचा देखील खटला भरला पाहिजे.
काय भावना आहेत कार्यकर्त्यांच्या?
कार्यकर्त्यांच्या काय, आम जनतेच्या भावना आहेत, कारण की घटनाकारांच्या बद्दल ते एका दृष्टीने या देशातल्या देशवासियांचे देव आहेत की ज्यांनी आम्हाला ताकद दिली, जगण्याची ताकद दिली आणि त्याच्यामुळे त्यांनी एक प्रकारे भावनेशी ते खेळलेले आहेत आणि त्याच्यामुळे कठोर कारवाई झाली पाहिजे.